मोटारसायकल विकल्यानंतर त्याचे राहिलेले 6,000 रुपये आणि किराणा माल उधार दिल्यानंतरही पैसे देत नसल्याने किराणा दुकानदाराने एक युक्ती केली आहे. गाडी विक्रीच्या वेळी दिलेल्या धनादेशाचा वापर करून 11,000 रुपये बँकेतून काढून घेतले. या प्रकाराने दुकानाशेजारील एका कुटुंबाने किराणा दुकानदाराला बेदम मारहाण करून दुकानातील वस्तू अस्ताव्यस्त करून टाकल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत वैभव चव्हाण यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी विठ्ठल बाळू कुचेकर, अशोक विठ्ठल कुचेकर, प्रणव रावळ यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना ओम बालाजी ट्रेडर्स या दुकानामध्ये 15 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी वैभव चव्हाण यांच्या घराजवळ ओम बालाजी ट्रेडर्स नावाचे किराणा दुकान आहे. त्यांच्या दुकानाशेजारी विठ्ठल बाळू कुचेकर राहतात. वैभव चव्हाण यांनी विठ्ठल कुचेकर यांना 8 सप्टेंबर 2024 रोजी त्यांची मोटरसायकल 60,000 रुपयांना विकली होती. त्याचे 54,000 रुपये त्यांनी दिले होते. उरलेले 6,000 रुपये ते देत नव्हते. तसेच विठ्ठल हा त्यांच्या दुकानातून नेहमी किराणा सामान उधारीवर नेत होता. त्याचे 5,000 रुपये उधारी झाली होती. त्यांनी पैसे मागितल्यावर विठ्ठल यांना वारंवार आज देतो, उद्या देतो असे बोलत होता. गाडीचा व्यवहार झाला तेव्हा विठ्ठल याने त्याच्या बँकेचा धनादेश दिला होता. तो पैसे देत नसल्याने त्याने दिलेला धनादेश बँकेत टाकून 11,000 रुपये काढून घेतले. वैभव आणि त्यांचे वडील नेहमीप्रमाणे सायंकाळी दुकानात असताना विठ्ठल आणि त्यांची पत्नी अंजली कुचेकर हे दोघे तेथे आले. त्यांच्याशी हुज्जत घातली. तुम्ही चेक का वटवले असे म्हणून बघून घेण्याची धमकी देऊन दुकानातील वस्तू अस्ताव्यस्त केल्या. काही वेळाने त्यांचा मुलगा अशोक कुचेकर आणि त्याचे मित्र प्रणव रावळ आणि इतर तेथे आले. त्यांनी पट्ट्याने वैभव चव्हाण यांना मारहाण केली. तसेच त्यांच्या वडिलांना काठी आणि दगडाने डोक्यावर मारहाण करून जखमी केले. पोलीस हवालदार बनसोडे तपास करतायत.